गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या भारताचं नाव ज्या प्रकारे उंचावर नेऊन ठेवलेलं आहे, आपल्याला माहिती आहे की त्यांचे धाडसी निर्णय आणि अपार परिश्रम आणि त्यांनी जन जनकल्याणकारी योजना ज्या तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्यामुळे जनतेचा, भारतीय जनतेचा त्यांच्याविषयीचा आत्मविश्वास अजूनच वाढलेला आहे. आणि म्हणूनच सगळी जनता त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्यासाठी एकवटलेली आहे. आणि म्हणूनच आपण सुद्धा सगळ्यांनी आपल्या भविष्यासाठी, सक्षम भारतासाठी सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की महायुतीने मला जी उमेदवारी दिलेली आहे आणि मी राष्ट्रवादी पक्षातर्फे उभी असल्यामुळे माझं चिन्ह आहे घड्याळ आणि घड्याळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतदान करावं, मी अशी सर्वांना, आपल्या सर्वांना नम्र विनंती करते.